तर कसं काय यवतमाळकर, या व्हिडिओमध्ये आपण यवतमाळचे प्रसिद्ध मूर्तिकार अक्षय भाऊ तायडे यांच्या मूर्तिकला पाहणार आहोत. अक्षय भाऊ तायडे गेल्या बारा वर्षापासून मूर्तिकलेचं काम करताय आणि ही माता राणीची मूर्ती सगळ्यात जास्त आवडलेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हो, अक्षय भाऊ तायडे यांचा जे पूर्ण मूर्तिकलेचा व्हिडिओ आहे तो आपल्या युट्यूब चॅनलवर टाकलेला आहे, लिंक तुम्हाला बायोमध्ये मिळून जाईल. आणि त्यानंतर यवतमाळकर तुम्हाला दिसत असेल माता राणीची ही किती सुंदर मूर्ती आहे. तुम्हाला अक्षय भाऊ तायडे यांच्या मूर्तिकला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि हो, व्हिडिओला शेअर करा. सोबतच माता राणीचे पूर्ण फोटोज अक्षय भाऊ तायडे यांनी बनवलेले ते सर्व तुम्हाला आपल्या इंस्टाग्रामच्या ब्रॉडकास्ट पेजमध्ये किंवा ग्रुपमध्ये मिळून जाईल. यावर्षी अक्षय भाऊ तायडे यांनी तब्बल अकरा मूर्त्या बनवलेल्या आहेत. पासून मूर्ती बनवत आहे?
मी दहा ते बारा वर्षापासून मूर्ती बनवत आहे.
या वर्षी आपल्याकडे आईच्या किती मूर्त्या आहे?
आईच्या माझ्याकडे जवळपास अकरा मूर्त्या आहेत.
तर यवतमाळकर हे आपले यवतमाळचे प्रसिद्ध मूर्तिकार अक्षय भाऊ तायडे यांची मूर्तिकला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हो, त्यांचा मोबाईल नंबर आणि पत्ता तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल. तुम्ही तुमच्या मंडळासाठी माता राणीसोबतच गणपतीच्या मूर्त्या सुद्धा ऑर्डर करू शकता. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा, मित्रांसोबत नक्कीच शेअर करा. आणि हो, लवकरच तुमच्यासाठी यवतमाळमधील आणखी जे फेमस मूर्तिकार आहे जसं लोटस आर्ट म्हणजे तायडे, रामू चव्हाण यासारख्या मूर्तिकारांचे व्हिडिओ सुद्धा येणार आहे. म्हणून व्हिडिओला लाईक करून पेजला फॉलो करायला विसरू नका.